गजानन महाराज प्रकट दिन दोन हजार पंचवीस योग्य पूजाविधी, मंत्र व नैवेद्य. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, गजानन महाराज प्रकट दिन उद्या आहे. तर गजानन महाराज प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला हा दिवस कसा साजरा करायचा आहे, या दिवशी दोन शब्दाचे उच्चार आपल्याला करायचे आहे, जे गजानन महाराजांचे अतिशय आवडते हे बोल आहे, शब्द आहे आणि शब्द आपण बोलल्यामुळे त्यांचा आपल्याला खूप फायदा होणार आहे. यासोबत उद्याच्या दिवशी कुठल्या नैवेद्याला महत्त्व आहे, अतिशय साधा सोपा नैवेद्य आहे जो आपल्या दारामध्ये देवांना अर्पण करायचे आहे, महाराजांना अर्पण करायचे आहे. तरीही संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, गजानन महाराज प्रकट दिनाच्या दिवशी गजानन महाराज प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हे काही उपाय करायचे आहेत, काही शब्द आपल्याला म्हणायचे आहे, काही नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी बघा, आपल्याला सगळ्यात पहिलं सकाळी लवकर उठून अंघोळ देवपूजा करायची आहे. यानंतर गजानन महाराजचे बरेचसे लोक पोथी वाचतात, तर त्या दिवशी त्यांचं हे असं सांगतात असते, पोथी वाचण्यात शेवटच्या दिवशी असतो आणि गजानन महाराजांची ही पोथी जी आहे ती वाचल्यामुळे त्या सेवेचे त्वरित फळसुद्धा मिळते. खूप लोक गजानन महाराजांचे भक्त आहेत आणि बऱ्याचशा लोकांना गजानन महाराज आणि स्वामी समर्थ यांच्यामध्ये बऱ्याच साम्यता दिसून येते. तर त्यामुळे बघा, पोथी वगैरे जे वाचत आहेत त्यांच्यासाठी नियम वगैरे त्यांच्या सगळे चालू आहेत. आता पोथी वाचन पण चालले आहे, तर जे पोथी वगैरे वाचत नाही तर कमीत कमी आपल्याला काही सेवा करायची आहे, काही सोप्या सोप्या तुम्हाला गोष्टी करायच्या आहेत. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगतो की गजानन महाराजाबद्दल थोडीशी माहिती आहे, तर ती मी तुम्हाला सांगतो. माध्य वैद्य सप्तमी म्हणजे तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी बुलढाणा येथे शेगाव येथे गजानन महाराज दिगंबर अवस्थेमध्ये लोकांच्या दृष्टीस पडले होते आणि हा दिवस गजानन महाराजांचा प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. माघ वैद्य सप्तम श्री गजानन महाराज हे तेलंगी ब्राह्मण असल्याचे बिरुदराजू रामराजू रावाच्या एका लेखकाने आंध्रा योगुलू नावाच्या पुस्तकामध्ये असं लिहिलं आहे की तेलंगी ब्राह्मण होते. गजानन महाराज गुढी परमहंस संन्यासी जीवनमुक्त असं महान संत होते. गणगणगणात बोते हा त्यांनी दिलेला सगळ्यात महान मंत्र आहे. आणि वराड प्रांतामध्ये खामगाव तालुक्यामध्ये शेगाव नावाचे एक गाव आहे. त्या दिवशी शेगावात पातुरकरांचे घरी मुलाच्या ऋतुशांशी कार्यक्रम होता. घरामध्ये जेवणासाठी पंक्ती उठत होत्या, उष्टा पत्रावळी उकरडावर टाकल्या जात होत्या आणि दुपारची वेळ होती. अचानक एक तेजस्वी तरुण तेथे अवतरले. पत्रावळीतील जे अष्ट अन्न होते ते खाऊ लागले आणि त्यांच्या अंगावर वस्त्रसुद्धा नव्हते. त्याच्याजवळ पाणी पिण्यासाठी एक तंबू आणि मातीची चिलम होती. चेहऱ्यावर एक समाधान शांत होती आणि ते कुठल्या तरी तंद्रीमध्येच होते. ते ते उष्ट पडलेले अन्न खात होते. त्यावेळेस रस्त्याने बंकटलाल अग्रवाल आणि दामोदरपंत कुलकर्णी जात होते. त्यांचे लक्ष या तरुणाकडे गेले. त्याला बघून कोण कोणी विक्षिप्त असावा असं त्यांना वाटलं, पण त्या तरुणाच्या मुद्रा बघून हा कोणतरी साधू पुरुष आहे असं सुद्धा वाटत होतं. कदाचित त्याला भूक लागली असणार असं बंकटलाला वाटलं. तर त्यांनी पातुरकरांच्या पक्वान्नाचं भरलेले ताट त्यांना दिले आणि त्या तरुणासमोर ठेवले आणि त्यांना खाण्याचा आग्रह केला. त्या तरुणाने सर्व पंचपक्वान्न एकत्र करून खाल्ली आणि नंतर जनावरांसाठी भरून ठेवलेले पाणी त्यांनी पिले. हे बघून दामोदर पंत कुलकर्णी म्हणाले की पाणी घाण आहे, ते पिऊ नका. यावर त्यांनी उत्तर दिले, आणि पाणी घाण आणि स्वच्छ पाणी हे दोन्ही सारखे उष्टे खरकटे आणि पंचपक्वान्न दोन्ही एकच. सर्व सृष्टीमध्ये परमेश्वर आणि घाण पाणी म्हणजे परमेश्वर, स्वच्छ पाणी म्हणजे स्वच्छ सुद्धा परमेश्वर आणि पिणारा त्याहून काही वेगळे नसतो, तो सुद्धा परमेश्वर आहे. ते हे एकटाच व्यंकटलांची खात्री पटली की हा कोणतरी एक तेजस्वी माणूस आहे, विरागी साधू पुरुष आहे. आणि ते त्या दोघांनाही त्या तरुणाचा पाया धरले आणि त्यानंतर ते लगेच अदृश्य झाले. हे साधू पुरुष कोण होते? हे कोणीच नसून गजानन महाराज होते. तर त्यामुळे गजानन महाराजची ख्याती खूप मोठी आहे. बऱ्याच जणांना त्यांचे खूप काही अनुभव आलेले आहेत. त्यामुळे हा जो दिवस आहे आपण गजानन महाराज प्रकट दिन म्हणून साजरा करत असतो. तर तुम्ही तुमच्या देवाऱ्यात स्वामीची मूर्ती असेल, दत्तांची मूर्ती असेल, गजानन महाराजांची फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यांची अगदी सोप्या साध्या पद्धतीने अगरबत्ती लावून महाराजांची आरती म्हणून दिवसभर साजरा करायचा. या दिवशी तुम्हाला एक नैवेद्य न चुकता अर्पण करायचा, तो म्हणजे सगळ्यात महाराजांचा गजानन महाराजांचा आवडीचा नैवेद्य पिठली भाकरी, कांदा मिरचीचा ठेचा आणि शिरा. कळालं पीठ काळं पिठलं भिकर भाकरीचे नैवेद्य ह्या सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यासोबत कांदा आणि मिरचीची चटणी म्हणजेच आपणच ठेचा म्हणतो आणि गोड पदार्थ म्हणजे शिरा हा नैवेद्य आपण घरी संध्याकाळी बनवून देवासमोर ठेवून त्यानंतर आपण प्रसाद म्हणून खाऊ शकतो. तर बघा, गजानन महाराज प्रकट दिन हा अतिशय महत्त्वाचा आहे, शुभ दिवस आहे, फार मोठा. या दिवशी आ आपण बघा काही जास्तीची सेवा वगैरे नाही, ज्याची पोथी आहे त्याच्यासाठी भरपूर मोठी सेवा आहे. माझी आईसुद्धा गजानन महाराजांची सेवा करते, तीसुद्धा पोथी वाचते. तर नक्कीच तुम्ही पण करत असाल तर त्याप्रमाणे पोथीच्या त्या दिवशी आपल्याला पारायणाची सांगता करायची असते. नाही तुम्ही पोथी करत आहे, काही सेवा करत आहे, पण कमीत कमी हा नैवेद्य अर्पण तुम्ही नक्की करा. बघा, पकड महाराजांचे पकड दिन सध्या सोप्या पद्धतीने कशी साजरी करायची, कुठल्या नैवेद्य अर्पण करायची, अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.